प्लंबर हा पाण्याचा डॉक्टर. कोपरगाव शहरात जागतिक प्लंबिंग दिन मोठ्या उत्साहात साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशन, वेलफेअर असोसिएशन व राशी मार्केटिंग यांच्या संयुक्त विद्यमाने 11 मार्च रोजी जागतिक प्लंबिंग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सिव्हिल इंजिनियर अरुण काळवागे साहेब, तर प्रमुख उपस्थितीमध्ये कल्पेश शहा, बॉम्बे मशिनरी उपस्थित होते. महाराष्ट्र प्लंबिंग असोसिएशनचे नगर विभाग प्रमुख राजेंद्र घोडेराव यांनी स्वागतपर भाषण केले. प्लंबर हा पाण्याचा डॉक्टर आहे हे पटवून दिले. डॉक्टर आजारी पडल्यानंतर इलाज करतात व व्यक्ती आजारी पडू नये म्हणून प्लंबर आरोग्याची काळजी घेऊन काम करतो. याचा विचार विश्वाने, जगाने केला म्हणून 11 मार्च रोजी जागतिक प्लंबिंग दिन साजरा करण्यात येत असतो. या सर्व बाबतींचा विचार करून प्लंबर बांधवांनी आधुनिक प्लंबिंग शिकून सर्वांचे आरोग्य निरोगी राहील असे काम करावे, असे कार्यक्रमाचे आयोजक राशी मार्केटिंगचे चेअरमॅन धवलजी सोमय्या यांनी केले. तसेच प्रोडक्टची व्यवस्थित माहिती समजून सांगितली. कल्पेश भाऊ यांनी प्लंबिंग दिनानिमित्त सर्व प्लंबिंग व्यावसायिक बंधूंना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे वेलफेअर प्लंबिंग असोसिएशनचे शिर्डी शहर प्रमुख रमेशजी गोरेव, सर्व प्लंबिंग व्यावसायिक आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार रमेश गोरे यांनी केले.
राशी मार्केटिंगचे सर्वेसर्वा धवल सर, आमचे पारिवारिक मित्र आणि साहेब काळवाघे साहेब, त्याच्यानंतर राजाभाऊ घोडेराव, सर्व उपस्थित प्लंबर मित्र, आज जागतिक प्लंबर दिनाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा सर्वांना. एक तासापासून मी यांच्याशी बोलत होतो, धवल सरांशी, तर त्यांचे जे प्रोडक्ट आहे ते खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी हे केलेले आहे. आणि आज जे मेट्रो सिटीमध्ये जे प्लंबरची आवश्यकता आहे इतकी जास्त आहे. प्लंबर म्हणजे एकदम तुमचं म्हणजे हार्ट ऑफ the तुमचं फ्लॅट किंवा बंगलो असणार, तर तुम्ही त्या पद्धतीने तुमच्यात जे बदल करता येतील ते करून घेतले पाहिजे. पूर्वी ॲम्युनिटीजमध्ये ग्राउंड किती आहे, गार्डन किती आहे हे बघत होते, आता बाथरूम कशी ते बघतात. तर बाथरूमसाठी इतके खर्च करणारे लोक, 2-2 लाख रुपयाचे कमोड टाकणारे लोक आहेत. तर तुम्ही त्या पद्धतीने तुम्हाला थोडंसं डेव्हलप करा. तुमची किंमत खूप आहे. तुम्ही म्हणजे सगळ्यांना ती कळालेली पण आहे. तुम्ही आता यांनी म्हटल्याप्रमाणे पाण्याचे डॉक्टर आहात, 100% आहात, कारण लिकेजेस वगैरे हे काय साध्या लोकांचं डॉक्टर काम आहे. तुम्ही प्रॉपरली केलं, तुम्ही एकमेकात कम्युनिकेशन ठेवा आणि काय सहकार्य लागेल सगळ्यांना शिकवा, त्याच्याने फायदाच होणार सगळ्यांचा. एकमेकाशी जर चर्चा केली तर फायदाच होईल. जे नवीन तुम्हाला कळलंय ते दुसऱ्याला सांगा ते असं. आणि जागतिक प्लंबिंग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सर्व घोडेराव यांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाले आणि मला सुद्धा त्यांनी या कार्यक्रमाला बोलवलं, त्याच्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार मानतो.
आणि आज यांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली असे काशी जवळ सर आणि माझे मित्र गोरे सर. आज 11 मार्च जो जागतिक प्लंबिंग दिन म्हणून साजरा केला जातो. तर बऱ्याच वर्षापासून आपण ऐकतोय, बऱ्याच वेळेस कार्यक्रम झाले, साहेबांनी वेळ दिला, पण फक्त आपण ऐकलंय प्लंबर म्हणजे नेमकी काय. प्लंबरचं महत्त्व भरपूर मोठं आहे. प्लंबर हा माणसासाठी काम करतो, म्हणजे जसं डॉक्टर असतो, डॉक्टर आजारी पडल्यावर पेशंट रिपेअर करतो, पण प्लंबर हा आजारी पडू नये म्हणून काम करतो, म्हणून त्याला पाण्याचा डॉक्टर म्हटलं जातं. म्हणून आपलं महत्त्व जास्त आहे आणि हे जगाने सिद्ध केलं झालं म्हणून आपला आज सन्मान होतोय. त्या सन्मानाला आपण खऱ्या अर्थाने पात्र झालं पाहिजे. म्हणून आपण वेगवेगळे तज्ज्ञ माणसं बोलवतो, त्यांची आपल्याला साथ मिळते. त्या तज्ज्ञातून आपण चांगलं काम करावं, आपलं चांगलं नाव व्हावं आणि चांगले प्रोडक्ट आपण वापरले पाहिजे. आणि चांगले नुसते चांगले वापरून चालणार नाही, तर त्याची पूर्ण माहिती पाहिजे. आणि माहितीसाठी आज राशीद सेल्स यांच्याकडून आपल्याला चांगल्या पद्धतीने वॉटरप्रूफिंगचे बरेचसे प्रॉब्लेम असतात, त्यातली माहिती देण्यासाठी ते आज इथं हजर झालेले आहेत आणि त्यांनी वेळ दिला आहे. त्याच पद्धतीने वेगवेगळे प्लंबिंगमध्ये बरेचसे प्रॉब्लेम्स असतात, बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम झालेले आहेत. त्या त्यावेळेस मला काळवगे साहेबांनी समजून व्यवस्थित प्रेमाने समजून सांगितलेले आहे आणि मी ते अंमलात आणले, त्याच्यामुळे बराचसा फायदा झाला. तर आपणही इथून पुढं वेगवेगळ्या याच्यातून चांगला कसं
कुठलाही एक प्रोडक्ट मला तुम्हाला विकायचा आहे तर मला माझ्या कंट्रीची जॉग्रफी माहिती व्हायला पाहिजे. जे अमेरिकात चालतं ते इंडियामध्ये चालत ते शक्य नाही, कारण त्या लोकांनी 30 डिग्रीच्या वरती कधी टेम्परेचर बघितलंच नाही. आपल्याकडे 55 डिग्री टेम्परेचर जातो, तर त्यातली प्रोडक्ट इकडे चालत आहे ते शक्य करू शकणार नाही.
मला जर प्रोडक्ट बनवायची असेल, तर मला तुम्हाला प्रोडक्ट विकायची असेल तर मला माझ्या कंट्रीची जॉग्रफी माहिती व्हायला पाहिजे की किती टेम्परेचरपर्यंत माझं प्रोडक्ट सस्टेन करू शकतात. आता ही जे प्रोडक्ट आहे आमची वॉटरप्रूफिंग, समजा जे कोरकट जे आपण करतो ना, त्याला पॅकिंग आपण नेमकं ते खाली पॅक करून GP2 grout भरतो आणि सोडून आपण निघून जातो. बट सर टेक्निकल माणूस आहे, त्यांना पण माहिती आहे की GP2 grout आणि PVC ला कधी बॉन्डिंग होत नाही.
नाही होत.
नाही होत, बरोबर आहे? कारण मला ते टेक्नॉलॉजी माहिती आहे म्हणून मी नवीन प्रोडक्ट आता इंट्रोड्यूस केला आहे.
हा जो बदल असतो तो आपण एकत्र बसून सर्वत्रांनी, सर्व सर्व लोकांनी सारखेपणा जर ठेवला, कुठले काही असू द्या, समजा तुमचं पाईपलाईनचा रेट असू द्या, मिक्सर वॉलचा रेट असू द्या किंवा कमोडचा रेट असू द्या, फिटिंगचे रेट वगैरे किंवा मग मेंटेनन्सचे रेट, त्याचं स्टँडर्डायझेशन केल्यानंतर कुठेही कमी जास्तपणा होणार नाही. तो मालक कोणाकडे जरी गेला तरी तो सारखाच रेट त्याला ऐकायला मिळाल्यानंतर तो शक्यतो एकमेकांचा स्पर्धा काही करणार नाही, नाही का? आपण सर्वांनी एकत्र त्यासाठी कायम कायम राहायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आज जसं आपलं ज्ञानवर्धन झालं, अशा बऱ्याचशा गोष्टी डिस्ट्रिक्ट प्लेसला किंवा मोठ्या मोठ्या सेंटरला होत असतात. म्हणजे काय, एक्सपो हा बिल्डिंग एक्सपो हा नाशिकमध्ये होतो, नगरमध्ये होतो, किंवा मोठ्या मोठ्या कंपन्यांचे एक्झिबिशन किंवा मोठ्या मोठ्या मॅगझिन्स आहेत त्याचे एक्झिबिशन्स म्हणजे प्रदर्शन हे पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी होत असतात. आपण असे भरपूर ठिकाणी फिरत असतो, तिथे खर्च करत असतो. पण असं ज्ञानवर्धन करणाऱ्या ठिकाणी जर सगळ्यांनी मिळून तिथे हजेरी लावली आणि प्लंबिंग विषयी जे नवीन नवीन शोध लागत आहेत किंवा नवीन नवीन प्रॉडक्ट जे मार्केटमध्ये येत आहेत त्याच्याबद्दलची जर माहिती घेतली तर आज जसं आपण म्हणतो की आम्ही हे पाहिलंच नाही, आम्हाला हे माहीतच नाही, असा काही प्रकार होणार नाही. तुम्ही सगळ्यांनी एकत्र बसत जा, सगळ्यांची ही संघटना मजबूत करायचा प्रयत्न करा आणि सगळ्यांनी आपलं ज्ञान कसं वाढेल याच्याबद्दलही प्रयत्न करायला पाहिजे. चौथी गोष्ट महत्वाची म्हणजे आपल्या व्यवसायाकडं आतापर्यंत जे काही नजरेने लोक पाहत आहेत त्याला प्रतिष्ठा देण्याचा आपण प्रयत्न करायचा. आतापर्यंत प्लंबरला जे काही चतुर्थ श्रेणीचा कर्मचारी म्हणून पाहिलं जातं, एक व्यक्ती म्हणून आपल्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन वाढवावा म्हणून आपण काय काय करायला पाहिजे. आपलं हे आपल्या क्षेत्रातलं ज्ञान तर वाढवायलाच पाहिजे, पण आपलं स्वतःचं इतर क्षेत्रातलं नॉलेज वाढलं पाहिजे. मग त्यासाठी काय करायचं? असंच एकत्र बसायचं, तुम्ही पुस्तकं वाचा, निरनिराळे सांस्कृतिक कार्यक्रम असतील ते आयोजित करा, स्वतः त्याच्यात भाग घ्या, स्वतःचं ज्ञानाची कक्षा उंचवायचा प्रयत्न करा. समाज आपोआप आपल्याकडे उच्च भावाने पाहायला सुरुवात करेल.
आपण आपल्या मुलांना सर्वांना शिकवतोच आहे, तर आपण वाचन केलं किंवा वेगवेगळ्या गोष्टी ज्या ज्ञानवर्धन होतील अशा पाहिल्यानंतर आपण आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा त्या गोष्टी आपण देऊ शकू. आपल्या कुटुंबाचा स्तर, सामाजिक स्तर असो, शैक्षणिक स्तर असो, आपण उंचावू शकू. ही माझी इच्छा आहे. सगळ्या माझ्या प्लंबर मित्रांनी आपल्या कुटुंबाचं सगळं सर्व क्षेत्रामध्ये आपली वाढ कशी होईल याच्यासाठी प्रयत्न करत राहायला पाहिजे आणि त्यासाठी एकत्रित बसलं आणि वेगवेगळे कार्यक्रम जर आयोजित केले तुम्ही तर त्यात निश्चित फायदा होईल. परत एकदा हा जो आजचा अनोखा कार्यक्रम कोपरगावात झाला त्याबद्दल प्लंबिंग असोसिएशन, इथे प्लंबिंग असोसिएशन आणि अहमदनगर प्लंबिंग असोसिएशनचे आमचे अध्यक्ष राजूभाऊ घोडेराव यांचा मी आभार मानतो. आणि धवल सरांनी आपला जो बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल मी माझे व्यक्तिशः त्यांचं आभार मानतो. कल्पेशजी शहा हे सुद्धा सर्वांना सहकार्य करत असतात, त्यांचा पण मी आभार मानतो. आभार मानणं हे माझं काम नाही आहे, पण एक अध्यक्ष म्हणून मला जी आता इथे जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी माझे आभार व्यक्त करून सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देऊन माझं अध्यक्ष भाषण संपवतो. नमस्कार. जय हिंद.